Welcome back my channel. तर आज बनवणार आहोत आपण घरावरती ब्लॉग. तर हे घर आहे आपलं राहायचं सध्या आणि हे पहिलं होतं, आता नवीन कंस्ट्रक्शन चालू केलेलं आहे. जवळपास 15-20 दिवस झाले. दाखवतो तुम्हाला. उद्घाटन होऊन जवळपास 15-20 दिवस झालेले आहे आणि अशा टाईपमध्ये गड्डे केले होते. यात कॉलमचं थोडंफार जे खालचं लेवल राहते ती क्लिअर केलेली आहे. आणि आता हे गड्ड्याला थोडी माती टाकली, आता इथून वर कॉलम राहील. आणि अशा प्रकारे म्हणजे टोटल जवळपास 8 कॉलम आहे. हे बघू शकता 4 आणि हे 2 आणि 2 8च होत आहे, नाही 4 आणि हे 4 6 7 8 9 कॉलम समज, 3 1 3 3 2 7 3 9 कॉलम आहे. हे बघू शकता तुम्ही. तर अशा टाईपमध्ये याचा जो जिना आहे ह्यो पुढच्या साईडला रे इकडून. आणि अशा टाईपमध्ये आता कंस्ट्रक्शन सुरू केलेलं आहे. आणि इकडं वाळू वगैरे, इकडं इटा वगैरे, सिमेंट वगैरे आणि इकडं तार. इथं पहिला गोठा होता बैलाचा, ज्याचं कंस्ट्रक्शन सुरू केलं त्याच्यासाठी तो गोठा होता या इथंच याच पॉईंटला बरोबर. आणि हे घर आहे आपलं सध्या राहतो याच्यात. आणि इकडं बनवतोय आता घर चालू आहे. माहीत नाही किती दिवस लागेल किती नाही बाई, पण खूप खतरनाक दिवस काढलेले घरात. या घरात जवळपास पाणी गळत असायचं आणि खूप गरिबी काढलेली, तर त्याची जाणीव आहे आता आपल्याला. त्याच्यामुळंच देवाचे खूप मोठे आशीर्वाद आहे आपल्या मागं, जेणेकरून आपण सक्सेस होतोय थोडं का होईना. तर खूप भारी वाटतंय बाई, चांगलं वाटतंय एकदम मस्त. सी जिंदगीत प्रत्येकाचा टाईम येतो बाई, तो कोणी का असाना, फक्त वेळ सगळ्यांची येते, फक्त थोडा इंतजार करावा लागतो, मेहनत करावी लागते. सी अशी काही गोष्ट आहे. सी जय जिजाऊ जय शिवराय. हा ब्लॉग इथंच खतम करतो. हे बघा, एका अँगलमध्ये दोन्ही घर दाखवतो मी तुम्हाला, हे घर आणि हे घर. सी तर जय जिजाऊ जय शिवराय. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ जय शिवराय.